नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पालघर जिल्ह्यात आले होते. प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत धरती आबा लोकसहभाग मोहिमेचा पालघर जिल्ह्यात शुभारंभ करण्यात आला. यावेळी पालकमंत्री गणेश नाईक, खासदार डॉक्टर हेमंत सवरा तसेच जिल्ह्यातील आमदार, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड तसेच इतर मान्यवर आणि अधिकारी उपस्थित होते. 16 जून हा शाळेचा पहिला दिवस. यावेळी मुख्यमंत्र्यांनी दुर्वेश येथील शाळेला भेट दिली. त्यावेळी त्यांनी मुलांचे कौतुक करून त्यांच्याशी संवाद साधला तसेच त्यांच्या पालकांशीही संवाद साधला. यावेळी वाढवण बंदराबाबत बोलताना ते म्हणाले, वाढवण बंदर जिल्ह्याचेच नाही तर महाराष्ट्रासह देशाचे चित्र बदलणार आहे. 10 लाख रोजगार तयार करण्यात येणार आहेत. पहा पुढे काय म्हणाले ते.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
त्यांचं आपण जोरदार स्वागत करूया.
शाळेत जायचं, नवी छत्री मिळणार म्हणून आनंदायचं. सगळं नवीन एकदाच कधी एकदा मित्रांना दाखवतो म्हणून मला असते उत्सुकता. नवीन मित्र, नवीन शिक्षक सर्व मिळणार म्हणून मला असते जागरूकता.
काय नाव तुझं? काय नाव? तुझं नाव काय? आरती. वा, काय शिकायचं तुला? भविष्यात काय व्हायचंय? काय शिकणार आहेस? शिकणार ना पूर्ण? तुला काय शिकायचंय? काय व्हायचंय जीवनात? पोलीस व्हायचंय. व्हेरी गुड. तुला पोलीस व्हायचं. तुला काय व्हायचं बेटा? पोलीसच व्हायचं तुला. शिक्षक कोणाला व्हायचं? शिक्षक.
फोन पे फोन कर रहे हैं.
संवाद साधलेला आहे. आदिवासी जिल्हा आहे पालघर जिल्हा आणि या आदिवासी मुलं जिल्हा परिषदच्या मुलांच्या संवादामध्ये आपले काय भावना असतील?
मला अतिशय आनंद आहे की पालघर जिल्ह्यातल्या दुर्वेश गावी या ठिकाणी जी आपली शाळा आहे त्या शाळेमध्ये मी आलेलो आहे आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय, त्यांच्या पालकांशी संवाद साधलाय. मला अतिशय आनंद आहे की विद्यार्थ्यांची शिकण्याची जिज्ञासा आहे आणि ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजून घेत आहेत, शिकून घेत आहेत. इलेक्ट्रॉनिक बोर्डवर लिहिण्याचे देखील त्यांना या ठिकाणी सराव दिसतोय. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना मिळत आहे. विशेषतः विद्यार्थ्यांच्या जे पालक आहेत त्या आईंशी आम्ही संवाद साधला तर त्यांनी सांगितलं की शाळेत अतिशय चांगलं शिक्षण मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना या ठिकाणी पाठवतो. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्व मुलांना आपण गणवेश असेल किंवा त्या ठिकाणी मध्यान्ह भोजनाची व्यवस्था असेल, सर्व प्रकारचा त्यांचा विकास व्हावा असा आपला प्रयत्न असतो. आणि आज या शाळेच्या प्रवेशाच्या पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सगळे मंत्री, प्रमुख नेते, आमदार हे शाळेमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करतायत, विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये देखील शिक्षणाच्या प्रती गोडवा तयार व्हावा.
सर, आज दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पालघर जिल्ह्यात आपण प्रथम आलेलो आहेत.
इंद्रायणी पुलासंदर्भात देखील जो पूल.
वाढवण बंदर मोठ्या प्रमाणामधला इथं विषय आहे. नेमके आजच्या दौऱ्यामधला आपले नेमके कोणते करार आहेत आणि काय?
ते आता तुम्ही समोर आहातच कार्यक्रमामध्ये, त्यामुळे तुम्हाला दिसेल. पण चांगल्या प्रकारे इथल्या आपला प्रयत्न असा आहे की वाढवण बंदर हे या जिल्ह्याचंच नाही, महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र बदलणार आहे. 10 लाख रोजगार तयार करणार आहे. पण या रोजगारामध्ये सर्वाधिक भूमिपुत्रांना फायदा झाला पाहिजे. पालघर जिल्ह्यातल्या माझ्या मासेमारी करणाऱ्या माझ्या आदिवासी बंधूंना हा फायदा झाला पाहिजे, या दृष्टीने हे सगळे करार आहेत. त्यांच्या प्रशिक्षणाचे करार आहेत, त्यांना कॅपॅसिटी बिल्डिंगचे करार आहेत, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचे करार आहेत. हा आपला प्रयत्न आहे.